नादाला लागू नको बरं, आमदाराची पोरगी येते.
हा, उंटाच्या गळ्यात माळ घालायची ना तर त्या मापाची शिडी पाहिजे,
आठ दोन पंच्याहत्तरचा लक्षवेधी टीझर प्रदर्शित. केवळ इच्छाशक्तीच्या जोरावर एकमेकांच्या साक्षीने समाजात बदल घडवून पाहणाऱ्या तरुणाईची गोष्ट या चित्रपटात पाहायला मिळणार आहे.
नाहीतर आयुष्यभर उड्याच मारत बसशील.
तर नमस्कार मंडळी, मजेत ना? आशा करतो मजेत असाल. सर्वप्रथम नाताळच्या व नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा. हे नवीन वर्ष सुखाचं व समृद्धीचं आपणास जावो.
मला तुझी खूप आठवण येत होती.
मराठी चित्रपटसृष्टीमध्ये अनेक वेगवेगळ्या विषयांवर चित्रपट येताना दिसत आहेत. कोविड काळानंतर मराठी चित्रपटसृष्टीमधील सिनेमे बॉक्स ऑफिसवर फारशी कमाई करताना दिसत नव्हते. वेड या चित्रपटानंतर सर्व काही बदलले. अनेक मराठी चित्रपट चांगली कमाई करत आहेत.
किती?
आता आठ दोन पंच्याहत्तर हा चित्रपट प्रेक्षकांच्या भेटीला येणार आहे.
मुंबईहून अडीचशे किलोमीटरचा प्रवास करून इथपर्यंत येता दहा हजार रुपये खर्च करताना तुझ्या आजाला इथून स्वर्गात पाठवतोय मी.
आता या चित्रपटाचा टीझर प्रदर्शित झाला आहे.
सहा हजार रुपये वाईट नाही.
अमोल, तुला कळत नाहीये की तू
मला सगळं कळतंय.
आठ दोन पंच्याहत्तर या चित्रपटाच्या टीझरची सुरुवात ही संस्कृती बालगुडेच्या बोल्ड सीनने होते.
पण हे तुला कळत नाही.
ती एका आमदाराची मुलगी दाखवली आहे.
जास्त चोंबडेपणा केला ना तर एक फटका खाशील.
तिच्या प्रेमात संपूर्ण कॉलेज बुडालेले असतं.
आपल्याला ज्याच्यातलं कळतं ना त्याच्यात लक्ष घाल.
दरम्यान कॉलेजमधील एक सर्वसामान्य मुलगा संस्कृतीच्या मदतीने एक वेगळी शकल लढवतो. केवळ इच्छाशक्तीच्या जोरावर एकमेकांच्या साक्षीने समाजात बदल घडवून पाहणाऱ्या तरुणाईची गोष्ट या चित्रपटात पाहावयास मिळणार आहे. विकास हांडे, लोकेश मांगडे, सुधीर कोलते यांनी आठ दोन पंच्याहत्तर फक्त इच्छाशक्ती हवी या चित्रपटाची निर्मिती केली आहे.
उद्यापासून लेक्चर्स बंद.
शर्वाणी सुश्रुत यांनी चित्रपटाच्या पटकथा लेखनाची तर संजय मोने यांनी संवाद लेखनाची जबाबदारी निभावली आहे.
कोणीही वर्गात जायचं नाही.
अभिनेता शुभंकर तावडे, अभिनेत्री संस्कृती बालगुडे, शर्वाणी पिल्लई, संजय मोने, आनंद इंगळे, राधिका हर्ष, विद्या सागर, अश्विनी कुलकर्णी, विजय पटवर्धन, चिन्मय संत, डॉक्टर निखिल राजेशिकरे, सीमा कुलकर्णी असे उत्तमोत्तम कलाकार या चित्रपटात आहेत.
तर अभिनेता पुष्कर श्रोत्री पाहुण्या कलाकाराच्या भूमिकेत दिसणार आहे.
तिच्या नादाला लागू नको बरं, आमदाराची पोरगी येते.
हा
वैभव जोशी यांच्या गीतांना अवधूत गुप्ते यांनी संगीतबद्ध केले आहे.
हा उंटाच्या गळ्यात माळ घालायची ना तर त्या मापाची शिडी पाहिजे, नाहीतर आयुष्यभर
France, Serbia, Singapore, United States, Bhutan, Yugoslavia, Italy येथील आंतरराष्ट्रीय फेस्टिवलसह भारतात पॉंडिचेरी, कलकत्ता, हिमाचल प्रदेश, मुंबई, उटी, सिक्कीम येथील चित्रपट महोत्सवामध्ये नव्वद पेक्षाही अधिक पुरस्कार मिळवण्याची दमदार कामगिरी या चित्रपटाने केली आहे.
नाहीतर आयुष्यभर उड्याच मारत बसशील.
चित्रपटाच्या नावामुळे आणि टीझर प्रदर्शित केल्यापासून चित्रपटाविषयी उत्सुकता निर्माण झाली आहे.
मला तुझी खूप आठवण येत होती.
हो,
ट्रेलरवरून चित्रपटाचा लुक अत्यंत फ्रेश दिसतोय.
किती?
उत्तम कलाकार, उत्तम विषय आणि तांत्रिकदृष्ट्या परिपूर्ण ही या चित्रपटाची प्रमुख वैशिष्ट्ये आहेत.
मुंबईहून अडीचशे मुंबईहून अडीचशे किलोमीटरचा प्रवास करून इथपर्यंत येता, दहा हजार रुपये खर्च करताना तुझ्या आजाला इथून स्वर्गात पाठवतोय मी सहा हजार
त्यामुळे आता प्रेक्षकांना चित्रपट प्रदर्शित होण्यासाठी एकोणीस जानेवारी पर्यंत वाट पाहावी लागणार आहे.
मी सहा हजार रुपयात. वाईट नाही.
अमोल, तुला कळत नाहीये की तू
मला सगळं कळतंय, पण हे
तर मंडळी, तूर्तास इतकंच.
पण हे तुला कळत नाहीये.
जास्त चोंबडेपणा केला ना तर एक फटका खाशील.
अशाच मराठी मनोरंजनाच्या नवनवीन cinema news, movie review, web series, नाटक, बॉक्स ऑफिस पाहण्यासाठी अस्सल मराठी filmi rang वाहिनीला सबस्क्राईब करायला विसरू नका. जय महाराष्ट्र.